जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका बघा, नाही ह्यांचा धुवा उडवला तर आमदार राजू खरे नाही.
गेल्या काही दिवसांपूर्वी लोगोवरून जी उमेश पाटील यांच्या राज्यभरात चर्चा होती, खरंच आपण त्या गाडीमध्ये बसत होतात?
त्याला मोहोळला जनता दरबार होईल त्यावेळी शेवटच्या माणसापर्यंत काम मार्गी लागलं पाहिजे, ही माझी आमदार म्हणून.
लोकांमध्ये एक चर्चा होती की मो आपला जो जनता दरबार आहे तो मोहोळच्या रेस्ट हाऊसमध्ये घेण्यात यावा.
नाही, कधी रस्ते मागत होते तर तुम्ही चाळीस वर्षामध्ये काय दिवे लावले होते?
गेल्या एक ते दीड महिन्यांपासून मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे यांच्यावर प्रकृतीच्या उपचारानिमित्त पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर मोठी शस्त्रक्रिया झाली असून संबंधित डॉक्टरांनी पूर्णपणे विश्रांतीचा सल्ला दिला असला तरी माझ्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या तसेच शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे झालेले पिकांचे नुकसान पाहता थांबतील ते राजू खरे, आमदार राजू खरे कसले? आपल्या प्रकृतीची चिंता न करता मोहोळ शहरांमध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी काल त्यांनी जनता दरबार भरवण्यात आला आणि यावेळी शेकडो शेतकरी बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या अडीअडचणी सांगत असताना काही नागरिकांच्या समस्या तत्काळ जागीच सोडवल्या गेलाय. या विषयावरती बोलण्यासाठी आमदार राजू खरे आपल्या सोबत आहेत. आमदार आमदार साहेब आमदार साहेब काय सांगाल? काल जनता दरबार भरवण्यात आला, त्यामध्ये आता तुमची प्रकृतीची देखील आता तुम्हाला डॉक्टरांनी देखील तुम्हाला सांगितलं की असे विश्रांतीचा सल्ला दिला असला तरी काल तुम्ही जनता दरबार घेण्यात आलाय.
नाही, माझ्यावर रुबी हॉस्पिटलमध्ये बॅरेटिक सर्जरी झाली आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तब्बल एक महिनाभर वीस दिवस तर मी रुबी हॉस्पिटलला ॲडमिट होतो आणि त्याच्यानंतर दहा पंधरा दिवस मला आराम करायला सांगितला होता. दरम्यानच्या काळात एक तीस पस्तीस दिवस मी मतदारसंघात सक्रिय नव्हतो, परंतु माझ्या विरोधकाकडनं खालच्या स्तरावर जाऊन माझ्यावर टीका टिप्पणी करण्यात आली. आता वास्तविक पाहता एखादा लोकप्रतिनिधी हॉस्पिटलला दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना, त्याच्यावर शस्त्रक्रिया झाली असताना त्याच्यावर टीका टिप्पणी करणं हे राजकारणामध्ये योग्य नाही आहे. परंतु ज्यांच्याकडे चाळीस वर्षाची सत्ता आहे त्यांना एवढं तर समजायला पाहिजे की कोणाच्या आजारपणाचं राजकारण करता कामा नये. ठीक आहे, असू द्या, तरी मी मी आजारपणातून उठलो. पस्तीस दिवसाच्या प्रवासानंतर मी आता मतदारसंघात सक्रिय झालो आहे. काल माझा जनता दरबार सावली बंगल्यावरती झाला. जवळजवळ हजार दोन हजार लोक मला भेटायला आले होते. प्रत्येक लोकांची गाऱ्हाणी ऐकली.
काय आता जनता दरबारामध्ये काय लोकांच्या समस्या होत्या आणि त्या क्षमेचा श निरंकार कसं केलात, आणि दुसरं असं की शेतकऱ्यांच्या भावनांच्या काय भावना होत्या?
लोकांना पीक पाण्यामध्ये प्रचंड असं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकाच्या संदर्भात शेतकरी भेटत होते. सगळ्यात प्रमुख जी समस्या होती ती रस्त्याची होती. कित्येक गावं असे आहेत की ज्या गावामध्ये पाणंद रस्ते नाही आहेत, ज्या शेताच्या रस्त्याला वाटा नाही आहेत. आणि अशा ह्या रस्त्याचे सगळं जाळं बघितल्यानंतर ना माझ्यासारख्या आमदाराला वाटलं की बाबा देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड गेला तरीसुद्धा आज रस्त्याला शेतकऱ्याला रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतंय. ही एक शोकांतिका आहे. आणि मग चाळीस वर्षाची सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना माझा प्रश्न आहे, जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी रस्ते मागत होते तर तुम्ही चाळीस वर्षामध्ये काय दिवे लावले होते?
त्याच्यामुळे मला मिळालेला आठ आठ महिन्याचा काळ आणि येणारा सव्वा चार वर्षाच्या काळामध्ये जास्तीत जास्त या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये रस्त्यावरती आणि पाण्यावरती माझा भर राहील.
खरं तर तसं पाहिलं गेलं तर शेजारच्याच मतदारसंघामध्ये उदाहरणार्थ तानाजी सावंत हे म निवडणूक झाल्यापासून मतदारसंघात फिरकलेच नाही आहेत. त्याची तिथे स्थानिक नागरिकांमधून चर्चा आहे, माध्यमातून देखील समोर आलं होतं. पण आता एक महिना नसल्यामुळे काय लोकांच्या अडीअडचणी होत्या नेमकं?
नाही, मी कसं मी चौतीस वर्ष चळवळीतनं आलेला कार्यकर्ता आहे. मला घरात बसू स्वस्थ बसू वाटत नाही आहे. पस्तीस दिवसाच्या माझ्या आजारपणानंतर ना डॉक्टरला मी सांगितलं की डॉक्टर मला मतदारसंघात फिरावं लागेल. मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रोज शंभर सव्वाशे किलोमीटरचा प्रवास तुम्ही करू शकताय असं म्हणल्यानंतर मी वडाळा असेल, शेटफळ असेल, पेनूर असेल, नंतर काल मोहोळ असेल, मी मतदारसंघात सकाळी दहा अकरा वाजता बाहेर पडतो, संध्याकाळी सहा सात वाजता माघारी येतो. मतदारसंघातल्या लोकांना आमदार कुठं आहे हे फोन केलं की मी त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला भेटून त्याच्या कामाचं निराकरण करतो, त्याच्या कामाला कसा न्याय देता येईल हे एक लोकप्रतिनिधी, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे आणि ते काम मी करतोय.
यापुढे जनता दरबाराचं स्वरूप कसं असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
या पुढच्या कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेला मोहोळला जनता दरबार होईल त्यावेळी शेवटच्या माणसापर्यंत काम मार्गी लागलं पाहिजे ही माझी आमदार म्हणून भूमिका असेल. प्रशासनाला सूचना करून, प्रशासनाला विनंती करून, वेळ पडले तर प्रशासनाची दोन हात करून जनतेची कामं कशी मार्गी लागतील त्याच्यावर माझा भर असेल.
खरं तर लोकांमध्ये एक चर्चा होती की मो आपला जो जनता दरबार आहे तो मोहोळच्या रेस्ट हाऊसमध्ये घेण्यात यावा.
नाही, कसं आहे की मला निवडून आणण्यासाठी उमेशदादा पाटील यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत केली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सोडला, ते जवळजवळ पक्षाच्या बाहेर बेदखल झाले, परंतु त्यांनी अनगरकरांच्या विरोधामध्ये प्रचंड अशी मोठी आघाडी उघडली. मग विजयराज डोंगरेंच्या घरी मी शेटफळला गेलो होतो, मी काल उमेशदादा पाटलांच्या घरी गेलो, चरण चौरेंच्या घरी गेलो, काका साठेंच्या घरी गेलो. ज्यांनी ज्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला मदत केलेली होती त्या सगळ्यांच्या घरी मी जाणार, राजकीय जोडे बाजूला ठेवून जाणार. त्यामुळे जनता दरबार कुठं जरी घेतला तर शेवटी जनतेला भेटतो हे फार महत्त्वाचं आहे.
एक शेवटचा प्रश्न आमदार साहेब, गेल्या काही दिवसांपूर्वी लोगोवरून जी उमेश पाटील यांच्या राज्यभरात चर्चा होती, खरंच आपण त्या गाडीमध्ये बसत होतात?
नाही, कसं आहे की आता मी कधी माझ्या स सहकारी मित्रांच्या गाडीमध्ये बसत असेल आणि आमदार त्या गाडीमध्ये बसला म्हणून त्या ब गाडीला जर लोगो लागला असेल तर त्याच्यामध्ये गैर असं काही नाही आहे. परंतु विरोधकांना हे राजकारण करायचं होतं की उमेश पाटील ते सिम्बॉल लावून गाडीमध्ये फिरतात. आता मी काल सावली बंगल्यावर होतो, सावली बंगल्यावर असताना मी उमेश पाटलांच्या गाडीत बसलो किंवा कार्यकर्त्याच्या गाडीत बसलो तर आमच्याकडे एक स्टिकर असतो, तो स्टिकर नॉमिनल तिथं लावलेला असतो. ज्यावेळेला मी आमदार म्हणून बसतो गाडीत त्यावेळी तो स्टिकर लागला जातो. तशा पद्धतीचा तो स्टिकर लाव लावला गेला होता. परंतु मी गाडीतनं उतरून बाहेर आले, माझ्यावर शस्त्रक्रिया झालेली होती, अनावधानानं ते उमेश उमेश पाटलांना ते स्टिकर काढता आलं नाही. त्याचं विरोधकांनी भांडवल केलं, पण विरोधकांनी भांडवल हे करू नये. या गाडीला स्टिकर असला तर आमदार गाडीत असल्यावर ते स्टिकर लावतात, आमदार गाडीत नसल्यावर ते कधीही स्टिकर लावत नाही. परंतु विरोधकांना खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करायचं आहे. परंतु आता आम्ही आजारपणातून उठलेलो आहे आणि मी आज तुम्हाला स पत्रकार बंधूंना सांगतो, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका बघा, नाही ह्यांचा धुवा उडवला तर आमदार राजू खरे नाही मी.
तर हे होते आमदार राजू खरे. यांनी श- येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत ते येणार ते सोडवण्याचा देखील प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगितलं गेलं. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ. ओके.